महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोळशेवाडी पोलिसांची कारवाई, 2 सराईत चोरट्यांना बेड्या, 12 लाखाचे दागिने केले हस्तगत. कोळशेवाडी पोलिसांना घरफोडी करणाऱ्या 2 सराईत चोरट्यांना अटक करण्यात यश आले आहे. राजेश राजभर व राहुल घाडगे अशी 2 चोरट्यांची नावे आहेत. राजेश राजभर विरोधात कल्याण डोंबिवली टिटवाळा येथील पोलीस ठाण्यात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. तर घरफोडीच्या गुन्ह्यात दुसऱ्या अटक करण्यात आलेल्या राहुल घाडगे याच्या विरोधात कोळशेवाडी पोलीस ठाण्यात 5 घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी आज दिनांक 10 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास दिली आहे. या दोन्ही चोरट्यांपैकी राहुल घाडगेला पोलिसांनी विठ्ठलवाडी येथून अटक केली असून राजेश राजभरला UP येथून अटक केली आहे. या दोघांकडून पोलिसांनी तब्बल 12 लाखाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत.
कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या महत्त्वाच्या दोन आरोपीकडनं, एका आरोपीकडनं जवळपास 5 गुन्हे तर दुसऱ्या आरोपीकडनं 4 गुन्हे, हे दोन्ही घरफोडीचे गुन्हे, दोन्ही प्रकारचे जे गुन्हे आहेत ते सगळे घरफोडीचे गुन्हे आहेत असे उघड केलेले आलेले आहेत. जवळपास 19 तोळे सोनं आणि दुसऱ्या केसमध्ये जवळपास 2.5 तोळे सोनं, म्हणजे जवळपास 20-21 तोळे सोन्याची जप्ती करण्यात आलेली आहे. सदरचे दोन्ही गुन्हेगार अटक केल्याच्या नंतर एकाच्या बाबतीमध्ये UPमध्ये जाऊन तपास करण्यात आला, आरोपीही UPमध्ये अटक करण्यात आला. त्याबरोबर दुसरा आरोपी अटक करून असे टोटल 5 गुन्हे दुसऱ्या आरोपीकडनं अटक करून उघडकीला आणण्यात आलेले आहेत. सदरच्या आरोपीकडनं जो काही मुद्देमाल गेला होता तो जप्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे 2 आरोपीकडनं जवळपास 9 गुन्ह्याचा मुद्देमाल मिळवून 9 गुन्हे उघडकीला आणण्यात आलेले आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.